तुमच्या नावापुढे विनोदवीर किंवा विनोद सम्राट अशा मोठमोठ्या अ, पदव्या लावल्या जातात किंवा अशा अनेक गोष्टी, अनेक प्रेक्षक भावूक होऊन बऱ्याच गोष्टी बोलतात. हे सगळं जेव्हा तुम्ही पाहता, हे सगळं जेव्हा तुम्ही बघत असता, तर मनातून एक कलाकार म्हणून काय दा- दाटून येतं?
नाही, खूप अं, म्हणजे अं, विचार केला तर खूप भीती वाटते हा की अरे अं, मी मी नाही स्वतःला काही असं समजत, मी काम करतो आणि लोक जी उपाधी देतात त्यामुळे अरे मी नाही आहे बाबा, तुम्ही असं का समजता? कारण कसं होतं, करतोच आहे, कामं चालू आहेत आणि त्याच्यातून ते ना सतत दिसल्यामुळे म- मजा वाटते, आनंद होतोय आणि ती जबाबदारी पेलवेल का आपल्याला? कारण आता असं म्हटल्यावर एक वेगळं अं, वातावरण असतं ना, सुपरस्टार, स्टार, मग ती गाडी असते, मग घर छान असतं किंवा असं आयुष्यमध्ये राहण्याची सवय, ह्या गोष्टी नाहीच आहेत. म्हणजे गाडी आहे, घर पण आहे, पण आम्ही सगळे साधेच आहोत. त्यामुळे आधी जमिनीवरच बसून जेवायचं काम आहे. असं नाही की बाबा काहीतरी वेगळ्या नऊ वाजता सगळे जेवायला येतात आणि ह्या एक नाश्त्याला असं, त्यामुळे ते वातावरणच नाही जे स्टार साठी लागतं. ते आमच्याकडे ते काही नसतं, ते लाड नाहीत आमच्याकडे.